कैलासवासी बळीराम राघव पावणेकर सार्वजनिक वाचनालय आणि ग्रंथालय आणि झेंडा सामाजिक संस्था कामोठे यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित आगरी कराडी कामोठे महोत्सवाचा 14वा वर्ष दिमाखात प्रारंभ झाला. शुक्रवारी रायगड जिल्ह्याचे माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या शुभ हस्ते या महोत्सवाचे उद्घाटन संपन्न झाले. उद्घाटन प्रसंगी बोलताना लोकनेते रामशेठ ठाकूर म्हणाले, झेंडा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट जय पावणेकर हा थांबणारा कार्यकर्ता नाही. त्याच्या मनात येते ते काम तो निश्चयाने पूर्ण करतो. कामोठ्याचे प्रश्न मांडण्यात तो नेहमी अग्रभागी असतो. सर्वांच्या सुखदुःखात धावणारा असा कार्यकर्ता सोबत असल्याचा मला अभिमान आहे. अशा धडपड करणाऱ्या कार्यकर्त्यांना साथ देण्यासाठीच मी आवडीने कामोठे महोत्सवाच्या उद्घाटनाला आवर्जून येतो.
जय पावणेकर थांबत नाही. त्याच्या मनात आलं हे करायचं म्हणजे करायचं, अशा प्रकारची व्यक्ती आहे. अतिशय धाडसी व्यक्ती आहे. आपल्याला आपले नव्हे तर आपल्या गावकऱ्यांचे आणि कामोठेकरांचे सर्वसामान्यांचे प्रश्न मांडण्याकरता वकील म्हणजे सगळेच वकील भांडतात, पण हा वकील जरा जास्त ताठपणानं एक एक प्रश्न लावून धरून बोलत असतो, वागत असतो. तर तशा प्रकारे प्रत्येकाच्या सुखदुःखाकरता पुढे येणारा हा कार्यकर्ता, हा कार्यकर्ता जो आहे त्याचे सर्व सहकारीसुद्धा एक नेटानं असं काम करतायत. खरं तर कित्येक वर्षापूर्वी 2011च्या गोष्टी सांगितली जाते का त्यावेळेला त्यांनी हा प्रोग्राम सुरू केला. त्यावेळेला मी आपला तसा म्हणजे कामोठ्यामध्ये बरीच वर्ष येतो आहे, पण झेंडा सामाजिक संस्था हे नाव ऐकलं, पावणेकर ग्रंथालय वाचनालय आणि ग्रंथालय हे नाव ऐकलं. ग्रामीण भागामधले माणसं आणि ग्रामीण भागामध्ये असं ग्रंथालय सुरू करणं हे त्या मानानं तसं म्हणजे आलं तर विशेष. शहरामध्ये ग्रंथालय असतात, वाचनालय असतात, पण त्यांनी त्या कालावधीमध्ये 14-15 वर्षापूर्वी हे ग्रंथालय सुरू केलं, झेंडा संस्था स्थापन केली आणि गोरगरिबांच्या हक्कासाठी भांडण्याकरता, त्यांना सुधारण्याकरता. वाचनालय कशाकरता असतंय तर ज्ञान वाढवण्याकरता. आणि त्या दृष्टीनं विविध प्रकारची पुस्तकं, विविध कथा, कादंबऱ्या, कविता या सगळ्या गोष्टीतून आपलं ज्ञान वाढवण्याकरता तसं हे कामोठेच्यामध्ये अगोदरपासून सुरुवातीच्यापासूनच त्याने अगदी ह्या याच्यामध्ये पाऊल ठेवलं. शिक्षण क्षेत्रामध्ये स्वतः लॉयर आहेत, पण त्याच्याबरोबर इतरांनासुद्धा ग्रंथालयाचा वापर व्हावा, उपयोग व्हावा यासाठी त्यांनी त्यावेळपासून हे ग्रंथालय सुरू केलं आणि या संस्थेमार्फत सामाजिक कामांना सुरुवात केलेली आहे.
कामोठे भाजप शहर मंडळाचे अध्यक्ष विकास घरत यांनी सांगितले, झेंडा संस्थेच्या वतीने वर्षभर अनेक उपक्रम राबवले जातात. कामोठे महोत्सव तरुण, महिला आणि लहान मुलांना आपली कला सादर करण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ उपलब्ध करून देतो. आगरी कराडी ही आपली संस्कृती टिकवण्याचे काम हा महोत्सव करत आहे.
एक अभिमानास्पद गोष्ट आहे कामोठ्यासाठी, कारण आज कामोठ्यामध्ये ज्या पद्धतीत झेंडा सामाजिक संस्था काम करत असते, फक्त हा महोत्सव नसून याच्या पाठीमागे अनेक उद्देश आहेत. आणि या कार्यक्रमासाठी खास उपस्थित असलेले आपले तुमचे आमचे सर्वांचे नेते लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब, ज्या या कामोठ्यासाठी 2000 पासून आपण जे बघितलेले आहे दळणवळण घडण याच्यात प्रत्येक गोष्टीसाठी, मग तो मंदिराचा विषय असो, तो शैक्षणिक विषय असो, तो सांस्कृतिक विषय असो, आणि त्यांच्या पावलावर पाऊल टाकत हा झेंडा सामाजिक संस्था कुठेतरी या कामोठ्यातील रहिवाशांना एक वेगळी पर्वणी देण्याचा प्रयत्न करत असते. फक्त याच्या माध्यमातून संस्कार असतील किंवा डान्स स्पर्धा असतील, अनेक महिलांना वेगवेगळ्या दिशेने एक प्लॅटफॉर्म तयार करण्याचा प्रयत्न करत असतो. याच्या व्यतिरिक्त आपली संस्कृती आणि संस्कार हे टिकले पाहिजेत याचा मूल उद्देश याच्या पाठीमागे आहे. कारण हा कामोठा विकसित 2000 पासून झालेला असेल तर त्याची संस्कृती आणि पार्श्वभूमी ही वेगळी आहे, त्याची रहन सहन, त्याची खाद्य संस्कृती ही लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे. या उद्देशाने हा झेंडा सामाजिक संस्था काम करत असते. आणि येणाऱ्या काळात फक्त याच्या माध्यमातून नव्हे तर वृक्षारोपण लागवड असेल, रक्तदान शिबिर असेल, म्हणजे समाज उपयुक्त अनेक वेगवेगळे उपक्रम झेंडा सामाजिक संस्था करत असते. आज जयजी पावणेकर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांना खरंच या कामोठ्यातील रहिवाशांच्या वतीनं आणि भारतीय जनता पार्टी कामोठ्याच्या मंडळाच्या वतीनं मी खूप खूप शुभेच्छा देतो. कारण येणाऱ्या काळात असे वेगवेगळे उपक्रम राबवून नक्कीच कामोठ्यासाठी नवीन पर्वणी उपलब्ध करून द्यावी अशी विनंती करतो. धन्यवाद.
संस्थेचे अध्यक्ष जय पावणेकर यांनी व्यासपीठावरून बोलताना सांगितले की, गेल्या 14 वर्षात महोत्सवाला आणि झेंडा संस्थेला ज्या ज्या क्षणी मान्यवरांची गरज पडली त्या सर्वांनी आपल्या अधिकारांच्या मर्यादेत राहून नेहमीच सहकार्य केले.
16 वर्ष झाली, कारण लॉकडाऊनमधली 2 वर्ष गॅप होता, म्हणजे 2011 साली पहिला महोत्सव झाला आणि त्याचे 14 पर्व आपण करत आलो. इथपर्यंत येत असताना ही मान्यवरांची गर्दी फक्त खुर्च्या भरण्यासाठी कधीच नव्हती. जेव्हा जेव्हा या महोत्सवाला गरज पडली त्या त्या वेळेस आपल्या हातात जे जे अधिकार आहेत, जे जे देण्यासारखं आहे ते ते या सर्व मान्यवरांनी या महोत्सवाला दिलंय, म्हणून हा महोत्सव आजपर्यंत जिवंत आहे आणि 14व्या वर्षापर्यंत येऊन ठेपलाय.
या महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी कामोठे मंडळ भाजप अध्यक्ष विकास खरत, माजी नगरसेवक अरुणकुमार भगत, विजय चिपळेकर, रायगड जिल्हा उपाध्यक्ष के के म्हात्रे, स्वामी म्हात्रे, प्रदीप भगत, राजेश गायकर, भाऊ भगत, श्रावण खरत, हर्षवर्धन पाटील, विद्या तामखेडे, माजी नगरसेविका हेमलता गोवारी, कुसुम म्हात्रे, हरजिंदर कौर सिंग, सुनील गोवारी, सुशील शर्मा आदी मान्यवर उपस्थित होते.
कामोठेमधील हा महोत्सव स्थानिक संस्कृती, कला, परंपरा आणि समाजभावना दृढ करण्यासाठी गेली अनेक वर्षे योगदान देत असून नागरिकांच्या उत्साहपूर्ण सहभागामुळे यंदाही महोत्सवाला भरघोस प्रतिसाद मिळत आहे.